नको ते आरोप करू नका, तोंडाला येईल ते बोलू नका. किमान पैशा पाण्याच्या बाबतीत सुरेश धसवर तुम्ही बोलायला नको होतो. पैशाला कवडीची नाही चिल्लरची किंमत देणारी अवलाद सुरेश धसची, तुम्ही पैशाची भाषा वापर, दुसरी काय भाषा वापरतात? बाई अंगावर घातली. अरे आम्हाला आमचंच बघायला सवड नाही, तुझ्या कोणा अंगावर घाल? आमच्या घरी सवड भेटणार आम्हाला बघायला. हे बी कावा बाबा बघतो जाता येता. तुमच्या संस्थेच्या सगळ्या भानगडी तुम्ही तुमचा डीबी राऊत आणि तुमच्या लोकांच्या सगळ्या भानगडी काढल्या तर धोंडे साहेब हायस्कूल आणि कॉलेज मोकळे होते. कोणत्या झाकीत आहेत तुम्ही? काय चालतंय तुमच्या कॉलेजवर माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे तुम्हाला, देतो पुरावे चार दोन दिवसात. हे डीबी राऊतला आवरा, नाही तर एका दिवशी डीबी राऊतचे हातपाय लोक काढल्याशिवाय राहणार नाही. हे कुठून आणलाय हा डीबी राऊत? माज आलाय त्याला, मुलीबाळींच्या खोल्यात जातोय हे सुद्धा मला कळतंय, मला माहिती आहे. हे कशाचे जनरलचे का कशाचे मार्क देण्याच्या बहाण्याने मुलीबाळींची छेडछाड करतोय धोंडे साहेब, आणि तुम्ही त्याच्या पाठीमागे उभा राहता का? कुठून आणला हे डीबी राऊत? डीबी राऊत तू आता वागून दाखव. तुझ्या बघतो आणि नीट वागा, संस्था चालवायच्या तर नीट वागा. जर रस्त्यावर कपडे फाटो तर लोकांनी मारलं ना तरी सुद्धा इथून पुढे घाबरू नका, मारतील लोक. त्याच्यामुळं ते डीबी का खिबी राऊत कोण आहे याच्याबद्दल अनेक तक्रारी माझ्याकडे आले. त्याच्या तक्रारी जर रेकॉर्डवरती घेतल्या तर धोंडे साहेब तो सुद्धा कायमस्वरूपी जेलमध्ये राहील. हा, तुम्ही काय गप्पा हाणता दुसऱ्याला काय बी म्हणता. अजून एक काय बोलले ते, हा ते बाई अंगावर, अरे बाई बी, अरे दोन बाई सोडून मी तिसऱ्या बाईकडे कधी वर डोळा सुद्धा करून बघितला नाही. वर डोळा करून बघितला असेल तर माझी बहीणच म्हणून बघितली असेल. अजून ही असली अवलाद आमची नाही. असा वर सुद्धा मी डोळ्यात डोळा सुद्धा कोणाच्या घालीत, कोणाच्या घरात गेलो तरी माऊली बरं का आई असेल तर पाया पडेल, कुणाची माय माऊली असेल तर तिच्याकडे वर डोळा करून सुद्धा एवढ्या पंचावन्न वर्षाच्या आयुष्यामध्ये कधी पाहिलेलं नाही, अजून तरी नाही बघितलं. इथून पुढे देवाने जर दुर्बुद्धी दिले तर सांगता येत नाही.
आता आता माझा पोरगा पार तीस बत्तीस वर्षाचा झाला, माझा पुतण्या पस्तीस वर्षाचा झाला. माझ्या पुतण्याला दोन पोरीच्या नंतर आता मुलगा झाला, माझ्या मुलाला सुद्धा मुलगा झाला. हा, अरे आमच्या लेकराला बघायला सुद्धा आम्हाला सवड नाही, आम्ही गेलो सुद्धा नाही अजून. पाच दिवस झाला आमचा मुलगा झालाय तरी तिकडे जायला सुद्धा सवड नाही. आम्ही रोज लोकांचं काम करतो. धोंडे साहेब, पारधी समाजाचे लोक आले तर दहा रुपये हातात टेकिता. अरे जाळायचे का तुझ्या प्रॉपर्टीला? काय करायचे? अरे हे कामगारांच्या कडा कारखान्याच्या कामगाराचं रक्त पिऊन तयार झालेली प्रॉपर्टी. दहशतीची भाषा वापरता धोंडे साहेब, दहशतीची. सुभाष जगतापचं कारखान्यावरचं हॉटेल कोणी जाळलं होतं? कोणी जाळलं होतं बाबा? देवळालीचे गुंड आणून, एसटीचे लोक वापरून तुम्ही हॉटेल जाळले, तुम्ही दहशती माजवल्या. कामगारांनी मोर्चा ठेवला तर तो मोडून काढण्याची तयारी तुम्ही ठेवली, माणसं मारली बदा बदा. आणि काल परवा एम एच बारा नंबरचे एवढाले झिंजाळे झिंजाळे लोक घेऊन कोण हिंडत? माझ्या मुलाच्या मागे गाडी घेऊन फिरवतो. माझा मुलगा त्या गावात गेला की त्याच्या मागे आम्ही तर गाड्या घेऊन फिरत नाही, आम्ही तर कधीच गाड्या, एकटीच गाडी आपली, चला चार जण बी माझ्या बरोबर नसते, कधीच नसते. माझा मुलगा मतदानाच्या दिवशी पुढं फिरतो आणि एम एच बारा नंबरचे झिंजाळे कुठून आणले? धोंडे साहेब, हाना मारायला झिंजाळे फिंजाळे नाही लागत. तुम्हाला मारामारीच करायची असली तर वेळ देऊन या, टाइम देऊन. मारामारी काय असते हे दाखवतो आम्ही. आम्ही हे ते गणपत पाटलाचे मावस भाऊ नाहीत, ते तुम्ही असता आम्ही नाही बर का. हाणामारी, कुटाने, भानगडी हे आमचा खानदानी धंदा आहे आणि हे आमच्या मुलावर घाव घालायला निघालाय. नाना, एक मोठी कुऱ्हाड सप्रेम भेट द्या. ते काळ्या शेतातले झाडावर घाव घाल बाबा, आता कवर एक एक शेवटाला आले की माझ्याकडे पाठवून दे, परत शेवटून टाक. काय बोलतो, मी म्हणलो होतो ना ह्याला मी मोकळा करीन. हे आधीच मोकळा केला होता. उलशिक सवड नाही म्हणलं, दहा हजाराच्या आत आला, एकवीस का काय हजारावर गेलं. हा, एक लाख अठरा एकवीस हजार.
काय माहिती मला डिपॉझिट जप्त होत आहे का नाही. नाही होणार, डिपॉझिट नाही जप्त. काय माहिती, मी नाही बघितलं अजून, मला सर्टिफिकेट आणायला जायचंय. तुम्हाला सुद्धा बनशी भाऊ आमच्या इथं उभा आहेत मध्ये, त्यांना गावाकडे जायचंय. आणि माझं म्हणणं असं आहे की बाळू काका, राजकारणात पाच वर्ष उभं राहिलात तुम्ही फक्त, निवडून कोणामुळे आला जरा डोक्यात घ्या. निवडून आल्या आल्या शरद पवार साहेबाला जाऊन म्हणले एक लाख सव्वीस हजार मत सुरेश धसचेच नाहीत म्हणले, आमचेच आहेत. आणि सुरेश धसचं काय राहिलं म्हणले, त्याची बायको जिल्हा परिषदला पडली. अरे एखाद्या निवडणुकीत माझी बायको पडली कुठं आमच्याच घरात भांडणं लावून दिले म्हणून जमलं. आणि त्यावेळेस पंकजाताई स्वतः आल्या, ते कारखान्याचं उद्घाटन केलं. कशाचं? दुधाच्या प्लॅन्टचं. हजारो नोकरदारण, हजारो रोड, हजारो तरुणांना रोजगाराची उपलब्धी आमच्या पाहुण्याची. आता चार टँकर बंद पडले तिथं, ते प्लॅन्ट बी बंद पडलाय पंकजाताईंनी नारळ फोडलेला. आणि त्याच्यावर जिल्हा परिषद तुम्ही काढली. या बेल्टमध्ये काय आहे, त्यांना मानणारी मत आहेत त्याच्या जीवावर आणि सिक्वेन्स लागलेले आमच्या लक्षात नाही. इकडं धनगर समाजाचं सीट दिलं गेलं, आम्ही माळी समाजाचं सीट दिलं. अशोक निवडून आला अशोकमुळे, पण माझी मिसेस पडली. ठीक आहे, एखाद्या निवडणुकीत होत पाडतात लोक, म्हणून तुम्ही तिथं जाऊन म्हणले एक लाख सव्वीस हजार मत माझे, मग यावेळेस का घेतले नाही बाळू काका? अहो आठ दिवस आमच्या घरी येत होते तुम्ही. जयदत्तचा अपक्ष फॉर्म भरला होता, ते म्हणले जयदत्तचा अपक्ष राहणार असेल तर मी तिकीटच नाही घेत. अरे तुझं तिकीट घेऊन उपयोग काय होता? आणि आता नाही, पुढची पन्नास वर्ष इथून पुढं आजबे आडनावाच्या माणसाने जर फॉर्म भरला, नुसता फॉर्म बी भरला तर लोक पळून जातील. इतका सुंदर कारभार तुम्ही केलाय. पाच वर्षामध्ये फक्त लुटायचा धंदा तुम्ही केला, माणसं कमवायचा नाही. सुरेश धसने पैसा नाही कमावला, हे माणसं कमावले. कमावलेत का नाही? जरा दोन्ही हात वर करून दाखवा. कॅमेरावाले जरा हात फिरव ना, फिरव कॅमेरा फिरव. मी नाही पैसा कमावलेला, मी नाही पैसा कमावलेला. जरा इकडे फिरवा, हात खाली करू नका जरा. एवढं काय?
गाढव काका, राजकारणात पैसे कमवून जमत नाही, माणसं कमावं लागते, रिलेशन जपावं लागतं. आणि मी पंकजाताईंना विनंती करतो, पंकजाताई तुमचे जे मार्गदर्शक आहेत ते जरा बदला. आ आमच्या कानात काय बिड्या घातल्यात का काय? ते भाजपचा पंच खाली टाकून देता शिरूरला. इथं येऊन तुम्ही सांगत नाही. अरे पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील याच्यापेक्षा वाईट काय? धोंडे साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणतात मुहूर्तावर फॉर्म भरला असेल. तुम्ही कुठं मुहूर्तावर भरला? मी नाही भरला. कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या. तुम्ही नाही म्हणाला, नाही म्हणाला, म्हणले का? आणि जरा जोरात आवाज. आणि मी त्यांना हेलिपॅडवर सोडायला गेलतो. सगळ्यात शेवटचा माणूस, आम्ही बाजूला निघालो, माझा पोरगा, माझा पुतण्या, मी बाजूला निघाल्याच्या नंतर या तालुक्यातले जे विजय गोल्हार आहे ते आ मी कुणाच्या याच्यावरती व्यंगावर बोलणार नाही, ते दिव्यांगाच्या विरोधात बोलण्यासारखं होईल, मी बोलणार नाही. सगळ्यात शेवटी हे गेले भेटायला पंकजाताईंना, पंधरा मिनिटं बोलले, आम्हाला तीन मिनिटं सुद्धा नाही. विजू भाऊला पंधरा मिनिटं, आणि विजू भाऊला स्टेजवरून म्हणल्या, विजू भाऊ कामाला लागा. डोळे पण मिचकवले, असे केले. मग कशावर चुकीच्या माणसाबरोबर मला धोका तुम्ही पंकजाताई द्यायला नको होता. मी तुम्हाला धोका दिलेला नाही, मी तुमच्याशी प्रामाणिक राहिलोय, मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिकपणे काम केलं. कोणत्याही दुसऱ्या माणसाने रुपया काढला नाही लोकसभेला. मी किती पैसे घातले माझे मला माहित. मी कधी असं केलं नाही. मी एवढा तुमच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही माझ्याशी असं कसं वागला? ही कुठली पद्धत आहे? आणि एवढं नाही केलं तुम्ही. प्रीतमताईंचा फोन, ज्यांना फोन आला ऐका, ए बोलायचं नाही तुम्हाला, अधिकार नाही. प्रीतमताईंचा फोन, शिट्टीला मतदान करा. आणि एखाद्या एखाद्या माणसाने फोन नाही उचलला तर लगेच परळीचे दोन चार पाच माणसं इथं लगेच जायचे दरवाजात आणि तुम्हाला प्रीतमताईचा फोन आला, फोन उचलला नाही. आता दुपारा झोपले बिपले नाही मतदानाच्या, पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावलं की त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजाताईचे पीए त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईं बरोबरच असतात, आदरणीय ताई साहेबाबरोबर. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात, त्यांनी बी फोन लावले. लोणीला फोन लावले, लोणी बड्याची लोणी तिथपर्यंत फोन. आणि माझ्या शिट्टी चालवा, शिट्टी चालवा. पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळायला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे. आणि खाली कोणी ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेले, ते सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला झाडला हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पंकुताई तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत. तुम्ही कुणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही, मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोला हे अजिबात नाही. बीड जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काही फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काही झालं नाही. त्याला मॉरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताचे लीड दिले. जे इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ती मतं ओबीसीचे मत आहे. आता बघा ना ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, शेरी सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे. संदीप जिथला सरपंच, संदीपचे भाऊ आमच्या बाळूची मंडळी बर का, किती मतं पडले आमच्या समाजाचे? वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपल्या? नाही टोटल किती पडले? अकराशे आपल्याला.
एक मिनिट थांबा जरा, आकर फक्त शिरी गावापुरतं साडेआठशे मतं मला आहेत, धोंडे साहेबांना तीनशे मत आहेत. जिथं सत्तर टक्के माळी समाज आहे, मराठा समाज वीस टक्के आणि अदर दहा टक्के, तिथं मत सुरेश धसला किती? साडेआठशे. आणि सतत तुम्ही म्हणले हा देवेंद्र फडणवीसचा उमेदवार आहे, देवेंद्र फडणवीसचा. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाडून, म्हणजे मी इकडून मोकळा इकडून. तसं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे माझ्या दूध संघात समाज आहे, माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे वार तिकडं वळ तीन तीन हजार लिटर दूध असलेले काही चेअरमन आहेत माझ्या बरोबर, त्यांनी मत नाही दिले. आणि खलाटवाडी तर मलाच पाडणार ना, बर का. आणि त्यांना वाटलं अहो मराठा समाजाचे माग सुद्धा आम्ही प्रामाणिक मत दिले तुम्हाला, जर आकडेवारी काढा, बाकीकडे नाही पडले, काळजावर दगड ठेवून मत दिले. आणि आता सुद्धा तुम्हाला वाटलं की मी अमक्या अमक्याचा उमेदवार असा नरेटिव्ह पसरवल्यावर इकडचा समाज मत नाही देणार, दिले मतच दिलेले. आणि माझं मत असं आहे, बबन बोललो मगाच, त्यामुळं पंकुताई ते चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही आज. खूप मनाला वाईट वाटलं, काळजाला पिळवटून टाकेन इतकं वाईट वाटलं. माझ्या विरोधात कोण, माझ्या विरोधात कोण नव्हते यायला पाहिजे. मी तुमचा मान सन्मान राखला. नगरपंचायतीला सुद्धा तुम्हाला एकट्यांना बोलवलो, सगळं श्रेय तुम्हाला दिलत. या नगरपंचायतीत बघा, अहो जिल्ह्यात शहरात कुठं सगळीकडे तुम्ही मायनस आहात. आष्टीमध्ये प्लस, गाड्यात प्लस, शिरूरमध्ये प्लस तुम्ही आहात, पाटोद्यात सुद्धा प्लस तुम्ही आहात. चारही शहरात मी प्लस दिलं तरी बी मी भामटा कसा हो? मला भामट्याच्या यादीत नेऊन घातलं का तुम्ही? कोणत्या यादीत नेऊन घातलं? मी गद्दारी केली का तुमच्याशी? काही नाही केलं. प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो, प्रामाणिक काम केलं. आणि तुम्ही मात्र मला पाडा म्हणून स्वतः तुम्ही तरी फोन करायला नको होता. दोन चार जणांनी मला येऊन सांगितलं, मी बाबा ड्रायव्हर मान्य केलता, संकेत सानप मान्य केलता, मी अनंत गर्जे तुमचा जवळचा पीए मान्य केलता आणि संतोष राख मान्य केलता, मधुकर गर्जे मान्य केलते. हेच लोक आहेत पंकजाताई, तुम्ही जिल्ह्यात आले की तुमच्या अवतीभोवती असते आणि तुम्हाला काही बनवते. अहो तुम्ही थोडंफार ऐकून घ्यायला पाहिजे. कोतवाल कोतवाल असतो, मालक मालक असतो. तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागला, हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. हे ते जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोपणार तुम्हीच म्हणत असतात गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओतणार नाही, मारणार नाही, कोणापुढं झोपणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. बरं का? मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत. ते पण मान्य केलते. तुमचा कोणता अनुरोध सांगा गाडीत, मी ज्या दिवशी तुम्ही सभेला आला अनुरोध सराफ ह्यांच्या गाडीत टाकली होती, तात्या आपणच इकडं, तुम्ही प्रकाश आपण आपण इकडे सतरांच्या उचला, सगळं करा. प्रीतमताईच्या मागच्या निवडणुकीत धोंडे साहेब फक्त प्रीतमताईचा दौरा आला की लगेच फक्त त्यांच्या दरवाजाच्या मागच्या बाकावर बसायचं आणि त्यांनी दरवाजा उघडला की उतरायचं. एवढा झंटा भंटा कार्यक्रम यायला मेले आम्ही सतरांच्या उचलून स्टेज लावून प्रीतम मत द्या बाबा, हे करा, ह्यासाठीच राहिले. आम्ही कधी बी असं पुढं पुढं करेल ना, लुलपी अवलाद नाही माझी. पुढं जाऊन असं कोणाला आणल्यास आम्हाला हे द्या, आम्हाला हे द्या, हाड नाही मिळालं तर नाही मिळालं, काही नाही मिळालं तरी चालेल. पाचव्या टर्मचा आमदार आहे, आता मी सुद्धा सिनियर आमदार झालोय. मी ज्युनियर नाही. आष्टी मतदारसंघात सुद्धा मी पाचव्या टर्मचा आमदार झालोय आणि पाचवी टर्म ही सिनियर मोस्ट टर्म असते. पाच टर्म मी राजकारण केलंय, परंतु असं केलं नाही. पंकुताई माझ्यासारखा पंकुताई हा शब्द वापरतो, त्याचं कारण असं आहे, गोपीनाथराव त्यांना पंकू म्हणायचे आणि आमच्यापेक्षा लहान होत्या, त्या लहान होत्या म्हणून पंकुताई म्हणणं म्हणजे वेगळं नाही. त्यांना मुंडे साहेब पंकू म्हणायचे, मी सुद्धा पंकुताई म्हणतोय बर का. पंकजा ताई सुद्धा नाही. अहो ताई, तुम्हाला ताई साहेब म्हणलं मी, ताई साहेब म्हणला, तुम्ही काय मान राखला माझा? असं कसं काय केलं तुम्ही? हे करायला नको होतं. तुम्ही जे नको ते केलं, मला पाडायला निघाला आणि ही शिट्टी आणता माझ्या विरोधात. अरे हे एवढं मोठं बटगाड आहे पंकुताई, हे कवर हलवा हलणारच नाही.
आता तर हे गजगड परत येतच नाही कधी. आणि यांच्या संस्थेवर काम करणाऱ्या मास्तरांनो, आज संध्याकाळी जल्लोष साजरा करा. हे मोठा लट, हे बिनकामाचा बोका हा परत कधी उभा राहणार नाही. आणि परत उभा राहिला तर लाखानेच पाडेल. तर का तुम्ही जरा जल्लोष साजरा करा म्हणा. जिया भाई, इनके पास आपका कुछ होगा तो भेज दो. आणि तुम्ही हा जाऊ द्या, आम्हाला म्हणले कटप्पा आणि हे बाहुबली. अरे कशाचा बाहुबली कोणाचं? अरे बाहुबली ह्याला म्हणतात, ह्याला हे कोण बाहुबली बर का? म्हणून माझी विनंती आहे, मी जा त्यावेळेस लोकसभेला आठ मत, आठ तीन हजार मताचं गाव आहे, फक्त आठ मत फक्त बजरंग बाप्पाला जास्त आहे. म्हणून आमची इज्जत आहे का नाही? आमच्या लोकांनी मत दिलेत का नाही? आणि आता फाकड्याला सुरेश धसला बघा ना किती मत पडले आता. पण मग तुम्ही कसं म्हणता की इकडच्या मराठा समाजाने आम्हाला मत दिलं नाही? मराठा समाजाने मत दिले तुम्हाला, तुम्ही मान्यच करत नाही. आणि तुम्ही हाकेला गोंडस बाळ म्हणता. कुठून हाके आणला? कुठून हाके आणला हा? इथे येतो, भीमराव धोंडेला निवडून आणतो, सुरेश धसला पाडतो. हाके तुम्हाला माहित नसाल, दोन दोन जिल्हा परिषदचे अध्यक्ष धनगर समाजाच्या करणारा सुरेश धस आहे. आता जिल्हा परिषद सदस्य करणारा मी आहे, पंचायत समितीचे सभापती करणारा सुरेश धस. ओपन जागेवर वंजारी समाजाचा गोवर्धन सोनप, रेखा सानप यांना ओपन जागेवर निवडून आणून पाटोदा तालुक्याचा सभापती करणारा सुरेश धस. तुम्ही आम्हाला ओबीसीचं ज्ञान शिकवणार आणि अकरा अकरा वेळा येतो हाके. कुठून येतो, कसा येतो? आणि पन्नास आमदार आम्ही पाडणार, त्याच्या यादीत आष्टी मतदारसंघात भीमराव धोंडे यांना मते द्या. अरे हे पठाण किती वाईट धरतो. असले गोंडस बाळा येतो अजून कवर बी या.
हाके महाराज नुसतं बोलल्यावर पाच हजार मत पडलेत माढा मतदारसंघात आणि तीन लाख ब्याऐंशी हजाराचा कारभार कारभार ह्यापलायला निघाले. तिकडं कुठं तिकडंच भाषण करा. मी ओबीसी वगैरे हे असलं मला कधी मी शिवलं नाही हो. मी कोणत्या समाजाचं काय केलं नाही, कधी वाईट केलं नाही. अरे गुरव समाज माझ्या बरोबर, नाभिक समाज माझ्या बरोबर, सुतार माझ्या बरोबर, सोनार माझ्या बरोबर, कंकई कंकई सुद्धा माझ्या बरोबर. कंकयाचा जिल्हा अध्यक्ष केला का नाही? अरे ढोर समाजाचं मतदान किती आहे? किती मतदान? शहाऐंशी मतदान, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी मतदान येतात यांचं. मी कंकई या समाजाचा, हा ढोर समाजाचा नगराध्यक्ष करून दाखवला. माझ्याजवळ जात नाही पात नाही हो. आणि हाके साहेब कुणाच्या विरोधात बोलताना थोडस तारतम्य बाळगून बोललं पाहिजे. कुणाच्या विरोधात बोलताय तुम्ही? ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के धनगर समाजाचं मतदान मला झाले आता. काय शेंडगे पंच्याऐंशी टक्के, जरा आकडे बघा. त्र्याण्णव शेंडगेवाडी पासून सिंगरवाडी पर्यंत धडा धडा मी नाव सांगतो. शेंडगेवाडी, भोजेवाडी, कोकणेवाडी, सुरनावाडी, हा हाकेवाडी, हा मंगरुळ आमचं काकरसिंग शेखले, सगळे भुरेवाडी, हा माळपाची वाडी, सगळ्या तोंड पाट्यात. हाके साहेब सगळ्या वाड्याने फिरायला पाच वर्ष लागते. तुमचेच पाहुणे रावळे तिथं. धनगर समाजाचा टॉप मेंबर सुद्धा मी केलाय दादा हलवार. हे असलं जातीपातीचं राजकारण आम्हाला शिकलं नाही. आपल्या सगळ्यांना विनंती करतो तर उन्माद आणू नका आणि सगळ्यांनी आपापले लोकांचे काम करा, पाया पडा, लोकांच्या सहकार्य करा. विठ्ठल आप्पा या ठिकाणी आलेत, मी त्यांचा आभार मानतो. बनसी भाऊ सुद्धा आले. आणि गावाकडे जाताना शांततेत जा, सहकार्य करा आणि लोकांचे काम करा.